आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
जबरी चोरी करून लूटमार करणाऱ्या चौघांना अटक. चोरी प्रकरणात एका महिलेला देखील अटक. लवंगमळा कडेपूर येथील शेतामध्ये काम करणाऱ्या दोन महिलांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील सोने लुटले व इस्लामपूर येथील पेठ व विटा येथील कारवे व देवनगर या ठिकाणी जबरी चोरी व चेन स्नॅचिंग केल्याप्रकरणी सांगलीच्या एलसीबी पथकाने अभिषेक जगन्नाथ जाधव वय तेवीस, निरंजन बळवंत कुरळे वय बावीस, सौरभ महादेव इंगवले वय बावीस, तिघेजण राहणार देवराष्ट्रे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, सुलताना बालेखान मुलानी वय त्रेचाळीस, राहणार कडेपूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या चौघांना अटक करण्यात आली आहे. या चोरट्यांकडून पोलिसांनी पाच लाख पंधरा हजार शहाण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घोगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक संधी सतीश शिंदे यांनी आपल्याकडील एक पथक तयार केले होते. या पथकाला महिलांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्या गळ्यातील दागिने व चोरी करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील police head constable Hanumant Lohar व पोलीस शिपाई प्रमोद साखरपे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की विटा ते कडेपूर जाणाऱ्या रस्त्यावर एक स्प्लेंडर मोटरसायकलवरून तीन संशयित इसम जबरी चोरीतील सोने विक्रीसाठी येणार आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे विटा ते कडेपूर जाणाऱ्या रस्त्याला पोलिसांनी सापळा रचून संशयित तिघांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता व संशयितांची अंगझडती घेतली असता अभिषेक जाधव याच्या पॅन्टच्या उजव्या खिशात सोन्याचे दागिने मिळून आले. त्याच्याकडे मिळालेल्या सोन्याच्या दागिन्यांबाबत विचारणा केली असता अभिषेक जाधव व निरंजन कुरणे या दोघांनी मिळून सुलताना बालेखान मुलानी यांच्या सांगण्यावरून लवंगमळा कडेपूर येथील शेतामध्ये काम करणाऱ्या दोन महिलांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्यावरील अंगावर त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले असल्याचे सांगितले. तसेच अभिषेक जाधव व सौरभ इंगवले या दोघांनी मिळून इस्लामपूर येथील पेठ, विटा येथील कार्वे व देवनगर या ठिकाणी जबरी चोरी व चेन स्नॅचिंग केली असल्याची कबुली दिली आहे. या संशयित चोरट्यांकडून पोलिसांनी चार लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे मणी मंगळसूत्र, टॉप्स, दोन वाट्या व सत्तर हजार रुपये किमतीची स्प्लेंडर प्लस मोटरसायकल, दहा हजार रुपये किमतीचा एक रेडमी कंपनीचा मोबाईल असे एकूण मिळून पाच लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Sanjay Patil, Suryakant Salunke, Hanumant Lohar, Pramod Sakharpe, Sunil Jadhav, Suraj Thorat, Somnath Patange, Sushant Chile, Ganesh Shinde, captain Gundwade, Ajay Patil, Vivek Salunke यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.